राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल झाले का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजाडांगा बॉर्डर येथून 5 गाड्याची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 3 गाड्याची एक्सपोर्ट झालेली आहे. हिली बॉर्डर येथून एक्सपोर्ट झालेली नाही. मग दोन्ही ठिकाणाहून मिळून फक्त 8 गाड्याची एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. मित्रांनो, काल भारतीय कांद्याला 28 रुपये किलोपासून 40 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवर निघाले. बाजारभाव काल मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले. तर मित्रांनो, सध्या कांद्याचे एक्सपोर्ट अगदी कमी होताना आता आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.